नमस्कार. सप्तचक्र हीलर या कोर्स संबंधित तुमच्या सर्वांची जी उत्सुकता आहे ती पाहून खरंच खूप मनाला आनंद होतोय, छान वाटतं आहे. आणि जर समजा असंच आपण प्रयत्न करत राहिलो तर आपण अनेक असे जे काही छोटे मोठे आजार आहेत किंवा आपली मानसिकता आहे जी काही डळमळीत होते किंवा आजारातून लवकर बाहेर येण्यासाठी आपल्याला ह्या हिलिंगचा खूप जास्त फायदा होत असतो. आणि हे हिलिंग इतकं महत्त्वाचं आहे की त्याच्या माध्यमातून आपण स्वतःचं शरीर, स्वतःचं मन हे खूप छान प्रसन्न ठेवत असतो आणि आपण अनेक आजारांवर देखील सहज मात करू शकतो. तर सर्वांनी सांगितलं की तुम्ही प्रश्न कधी विचारणार आहात, कोर्स कधी पूर्ण होणार आहे, तर पुढच्या 3 व्हिडिओमध्ये कोर्स पूर्ण होणार आहे. तर आज तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. प्रश्न जे असणार आहेत ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहेत. साधारणपणे 21 प्रश्न आहेत, ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. सोपे सोपेच आहे. उदाहरणार्थ की मणिपूर चक्राचं कार्य कोणतं, किंवा स्वाधिष्ठान चक्राची देवता कोणती, किंवा स्वाधिष्ठान चक्राचं तत्व कोणतं, असे सोपे सोपे प्रश्न आहेत. त्याची उत्तरं तुम्हाला लिहून पाठवायची आहेत आपल्या या फोन नंबरवरती. आणि मग त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव पाठवायचं आहे आणि ते सगळे प्रश्न उत्तरं तुमची एकदा पाहिली जाणार आणि मग तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तर तुम्ही अनेक जण तयार होत आहेत. अनेक जण मला असे पण भेटले आहेत आपल्या मेंबर्समध्ये की आम्ही हिलिंग शिकलो, रेकी शिकलो आहे, पण याच्यातून आपल्याला थोडंसं सखोल शिकायला मिळतं. तर खरंच हे ऐकून खूप आनंद होतो, खूप बरं वाटतं की आपण काहीतरी चांगलं देऊ शकलो. आणि त्याचबरोबर बऱ्याचदा असं होतं की अनेक जणांना आम्ही असा विचार केला होता की आपण गुगल फॉर्म भरूया म्हणून, पण होतंय असं की अनेकांना गुगल फॉर्म नाही भरतायत, नाही समजत, आणि त्यामुळे मग उगाचच काहीतरी आपण अवघड करण्यापेक्षा सोपं काहीतरी करूया. थोडा त्रास आम्हाला थोडा जास्त होईल, कारण की ते स्टोरेज करणं थोडंसं अवघड काम असतं, तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सॲपचे मेसेज वगैरे, पण आपण करू काहीतरी मॅनेज. आणि आपण काय करूया की तुमचे जे काही प्रश्न असतील, जी उत्तरं असतील प्रश्नांची, ती उत्तरं आपण नक्की पाहणार आहोत. तर आत्ता आपण आलेलो आहोत ह्या कोर्सच्या अंतिम टप्प्यामध्ये. खऱ्या अर्थाने मी प्रत्येक वेळेला बोलतो की अंतिम टप्प्यामध्ये, अंतिम टप्प्यामध्ये आहे, पण होतं असं की मला असं वाटतं की अजून काहीतरी दिलं पाहिजे, अजून काहीतरी दिलं पाहिजे, म्हणून व्हिडिओ थोडेसे डिले होत आहेत. पण सप्तचक्राचा कोर्स झाल्यानंतर देखील आपण याविषयीची माहिती पाहणार आहोत. असं होणार नाही की आपण, कारण की मला एक SMS आला की तुम्ही नंतर मग याविषयी काही बोलणार नाही का, तर बोलणार आहोत, कारण की हा विषय जो आहे हा अनएंडिंग आहे. कितीही बोलावं तो कमीच आहे, कितीही अभ्यास करावा तो कमीच आहे. हिलिंग कसं करावं, पर्टिक्युलर एखाद्या एरियावरती कसं हिलिंग करावं, हे सगळे आपण हळूहळू हळू जे काही हे प्रश्न आहेत तुमचे याची उत्तर देखील देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पण जितकं कोर्ससाठी महत्त्वाचं आहे ते सगळं आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेलं आहे.
अनेक जण म्हणतात की आम्हाला व्हिडिओ शोधायला त्रास होतो, त्यासाठी पण तुम्ही फोन नंबर जो दिलेला आहे त्या फोन नंबरवरती फक्त SMS करा की आम्हाला व्हिडिओची लिंक पाठवा म्हणून, तुम्हाला सगळी लिंक व्हिडिओची पाठवली जाईल. पुढे काय करायचं याचं देखील मार्गदर्शन केलं जाईल. ते सगळे व्हिडिओ बघा. आणि हो, व्हिडिओची लिंक जी आहे ही तुम्ही कधीही पाठवू शकता. म्हणजे अजून 2 वर्षानंतर कोणाला वाटलं की हा कोर्स करावा तेव्हा देखील तुम्ही पाठवू शकता, कारण की हा कोर्स ह्या यूट्यूबवरती राहणार आहे. हे सगळे हिलिंगचे व्हिडिओ यूट्यूबवरती राहणार आहेत. त्याचबरोबर अनेकांचं असं म्हणणं आहे किंवा अनेक आपले जे सबस्क्रायबर आहेत, मेंबर्स आहेत, त्यांनी काही सप्तचक्राचा किंवा हमसा सोहमचं त्यांनी कोर्सेस केलेले आहेत ऑनलाईन, अनेकांनी केलेले आहेत. तर ज्यांनी केले असतील त्यांनी फक्त कमेंट करून सांगा या व्हिडिओमध्ये की तुम्हाला तो अनुभव कसा होता आणि आपल्याला काय काय अजून शिकायला मिळालं, तर नक्की कमेंट करून तुम्ही सांगू शकता. एवढं फक्त तुम्ही करायचं आहे ज्यांनी आपल्याकडे ऑनलाईन कोर्सेस केलेले आहेत त्यांनी. मी एक गोष्ट सांगतो की मला खरंच हे सप्तचक्र किंवा ह्या गोष्टीमध्ये मराठीमध्ये काम करायचं तितकं काही माझ्या डोक्यामध्ये नव्हतं आणि माझं हिंदीमध्ये खूप काम सुरू आहे आणि बाकी म्हणजे मी ऑनलाईन शिकवतो हिंदीमध्ये आणि त्याचबरोबर माझे काही जे काही क्लायंट्स आहेत ते क्लायंट्स काही फिक्स आहेत, म्हणजे त्यामुळे खूप छान होतं. पण झालं आत्ता असं की मराठीमध्ये थोडासा विचार आपण जो देतो आहे, करतो आहे आणि अनेकांनी सांगितलं की मराठीमध्ये असं थोडं शिकवलं जात नाही आहे, तर तुम्ही जे शिकवताय ते खूप छान आहे, म्हणून आपण मराठीमध्ये थोडंसं जास्त करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर जितकं शक्य आहे तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करूया. असं अजिबात नाही आहे की तुम्ही ऑनलाईन आमच्याकडे शिकावंच, कन्सल्टिंग करावीच, कोर्स करावाच, असं अजिबात नाही आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोणतीही ॲड करत नाही, कोणतीही जाहिरात करत नाही, कोणालाही आपण ॲग्रेसिव्ह मार्केटिंग करत नाही आहोत. फक्त एक सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की ह्या पण गोष्टी आपण शिकवतो आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही करा, नाहीतर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जितकं शक्य आहे तेवढं सगळी माहिती आपण देण्याचा प्रयत्न करतो आहोतच आणि तो असाच सुरू राहणार आहे. कारण की आपल्याकडे जे जे आहे, जे जे ज्ञान आहे, जे जी माहिती आहे ते आपण अधिकाधिक प्रमाणात दिली पाहिजे. त्याच्यामुळे आपलं देखील ज्ञानामध्ये नक्कीच भर पडत असते. या गोष्टीवरती आमचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून असं अजिबात नाही आहे की तुम्ही आमच्याकडे कोर्स केलाच पाहिजे, कन्सल्टिंग केलीच पाहिजे, असं अजिबात नाही आहे. तुम्ही कोणतंही किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका. जरी मी तुम्हाला यापुढे सांगितलं काही व्हिडिओच्या मधून की असे असे कोर्स होणार आहेत, ते फक्त एक इन्फॉर्मेशन म्हणून सांगणार आहे, असं अजिबात तुम्ही विचार करू नका.
तर तुम्हाला काही वाटलं तर बिनधास्तपणे SMS करा, जेवढं शक्य आहे तेवढं उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार, आमची टीम करणार आहेच. पण त्याच्या माध्यमातून देखील तुम्ही पैसे भरा किंवा तुम्ही आमच्याकडून हिलिंग करा, रेकी करा किंवा हा कोर्स कराच असं अजिबात बंधन नसणार आहे. आत्तापर्यंत अनेक लोकं जी व्हॉट्सॲप वर जोडली गेलेली आहेत त्यांनी देखील कमेंट करून सांगा की आम्ही कोणत्याही प्रकारचं प्रेशराईज करतो का किंवा कोर्स करण्यासाठी आम्ही सांगतो का किंवा आमच्या ऑफिसमधून एकतरी फोन येतो का, का तुम्ही कराच म्हणून. नाही करणार आणि कधीही येणार नाही, हे आम्ही आनंदाने आणि अभिमानाने सांगू शकतो. कारण की तुमची जी अवस्था आहे आत्ता त्या अवस्थेतून आम्ही पण गेलेलो आहोत. कोणतंही ॲग्रेसिव्ह मार्केटिंग आपण करत नाही आणि यापुढे कधीही केलं जाणार नाही, होणार नाही, 100% होणार नाही. असो, हे सांगायचा मुद्दा यासाठी आहे की आम्ही ज्यावेळी इन्फॉर्मेशन देतो फक्त इन्फॉर्मेशन असते, आपण मार्केटिंग त्यामध्ये करत नसतो म्हणून. तर हा कोर्स आणि हे सगळे व्हिडिओ तुम्ही परत परत पहा. तुम्ही जेवढे पाहाल तेवढं तुम्हाला अजून काहीतरी वेगळी माहिती त्याच्यातून मिळेल आणि तुम्हाला ॲट्युनमेंट एकदा दिल्यानंतर तुम्हाला त्याच्या माध्यमातून तुमचे हात, तुमचं शरीर तयार होणार आहे. ॲट्युनमेंट म्हणजे एका अर्थाने दीक्षा देण्यासारखं असतं. आपण हे काम केलं, आपण ही गोष्ट शिकलो, त्याची एक दीक्षा घेतली जाते, त्याला ॲट्युनमेंट म्हटलं जातं. मग ते हिलिंगमध्ये आहे, ते रेकीमध्ये आहे, ते लामाफेरामध्ये आहे, जे जे म्हणून जे आध्यात्मिक किंवा एनर्जी असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ॲट्युनमेंट दिली जाते. तीच ॲट्युनमेंट पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. तर बिंदास राहा, आनंदी राहा, हॅप्पी राहा, हिलिंग करत राहा. अनेक जण सांगतात की तुमच्या हिलिंगच्या मेथड ज्या आहेत त्या यूज करून आम्हाला खूप लाभ झालेला आहे. तर नक्की होणार, कारण की हे शास्त्र जे आहे हे एकेकाळी प्रगत शास्त्र होतं आणि आत्ता ते अजून प्रगतीच्या वाटेवर आहे. म्हणून एवढ्या हजारो वर्षानंतर ते शास्त्र आजही जिवंत आहे आणि याचा आपल्याला आनंद आहे. तुम्हाला देखील नवीन काहीतरी शिकायला मिळालं याचा तुम्हाला आनंद नक्की मिळणार आहे. झाला आहे का ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. 76 वर्षाच्या एका काकांचा SMS आला आणि ते म्हणाले की लवकरात लवकर प्रश्न पाठवा, मला जाता जाता चांगली गोष्ट माझ्या हातून घडेल. त्यांना म्हटलं की उदंड आयुष्य तुम्हाला लाभेल, काळजी करू नका, तुम्ही ह्या गोष्टी करा. आणि ते म्हणाले की मला खूप उशिराही ज्ञान मिळालेलं आहे, पण याच्या माध्यमातून मला स्वतःला खूप काही शिकता येण्यासारखं आहे आणि मी ते शिकतो आहे. कारण आम्हाला असं वाटायचं की हे सगळं ज्ञान जे आहे, असं अनेकांनी सांगितलेलं आहे की ते ठराविक लोकांसाठी आहे किंवा भरपूर पैसा खर्च केल्यानंतर ते आपल्याला शिकता येणार आहे, पण असं अजिबात नाही आहे. जितकं महत्त्वाचं आहे ते सगळं आपण या कोर्समध्ये जवळपास 40 व्हिडिओ होणार आहेत आणि जर अंदाज बघितला तर साधारणपणे 6-6.5 तासाचा आपण एक अभ्यासक्रम आहे पूर्णपणे तो, त्या सगळ्यांची लिंक तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही यूट्यूबवरची लिंक जी आहे ती फक्त जर तुम्हाला नाही मिळाली किंवा नाही काही लोकांना समजलं तर बिनधास्त आम्हाला व्हॉट्सॲप करा. पुढच्या 1-2 दिवसामध्ये तुम्हाला लिंक मिळेल आणि तिथेच तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट देखील मिळणार आहे. बिनधास्त राहा. अजून एक गोष्ट की अनेकांनी सांगितलेलं आहे की आम्हाला टाईप करता येत नाही, नसेल येत हरकत नाही आहे, तुम्ही लिहून पाठवा. नसेल येत तेही हरकत नाही, तुम्ही व्हॉइस रेकॉर्ड करून पाठवा तुमचा प्रश्नांची उत्तरं, आपण तेही एक्सेप्ट करणार आहोत. प्रश्न विचारण्यामागचं कारण एकच आहे की आपण नक्की काय शिकलो हे आपल्याला कळणं गरजेचं आहे त्यासाठी. तर हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेशनचा होता, कसा वाटला नक्की सांगा आणि या डिस्क्रिप्शनमध्येच प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं तुम्ही नक्की लिहा, ती आम्हाला व्हॉट्सॲप करा आणि मग तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. काही शंका असतील तुम्ही कमेंटमध्ये विचारा किंवा पर्सनल विचारा, त्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. फक्त 1 किंवा 2 दिवस कदाचित लेट होईल आणि जर लेट झालं तर समजून जा की खरंच खूप आता लोड असणार आहे. आणि जर विसरला गेलो तर बिनधास्तपणे सांगा की मी हा मेसेज केला होता 2 दिवसापूर्वी, याचं उत्तर द्या. प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक मेसेजचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो असणार आहे ॲट्युनमेंटचा व्हिडिओ. धन्यवाद.